नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पाहूया आजची लाडक्या बहिणीचे अपडेट. तर आता सरकार डायरेक्ट लाडक्या बहिणींना 3000 रुपये त्यांच्या खात्यात देणार. आता 1500च्या ऐवजी 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार. तर 3000 कसले? तर 3000 नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता हा बहिणींच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. बरोबर बोललात, डिसेंबरचा देखील हप्ता नोव्हेंबरमध्ये बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे व अशी घोषणा स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः लाडक्या बहिणींना विचारलेलं आहे की कुणाकुणाचे पैसे खात्यात जमा झालेले नाही आहेत व त्यांच्यासाठी त्यांनी eKYCची मुदत देखील वाढवलेली आहे. काही महिलांनी eKYC केली नाही आहे, सर्व्हरचा विषय होता, त्यामुळे काही महिलांची eKYC झाली नाही आहे. परंतु आता सरकारने त्यासाठीही तोडगा काढलेला आहे. आता eKYCची मुदत ही निवडणुका होईपर्यंत व पुढे ढकललेली आहे. 31 डिसेंबर ही मुदत व 31 डिसेंबर ही तारीख शेवटची तारीख म्हणून जाहीर केलेली आहे. तर ज्या ज्या महिलांनी eKYC केली नाही आहे त्यांच्यासाठी आता सरकारने खूप आनंदाची बातमी दिलेली आहे. ज्यांनी eKYC केलेली आहे त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत, परंतु ज्यांनी eKYC केली नाही आहे त्यांच्या खात्यात पैसा जमा झालेले नाही आहेत. तर सरकार म्हटले आहे की 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही eKYC करू शकता व तुम्हाला नोव्हेंबर व डिसेंबरचा एकत्र हप्ता देण्यात येणार आहे. 3000 रुपये डायरेक्ट बहिणींच्या खात्यात येणार आहेत. त्यामुळे या योजनेचा पूर्वपूर लाभ घ्यावा व सर्व महिलांपर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. आणि हो, ज्यांची ज्यांची eKYC राहिली आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्यांना नक्कीच मदत करू.